महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा व हिवरखेड पोलिसांकडून अवैध धंदेवर छापा कारवाई. जुगार व प्रतिबंधित केलेला पान मसाला गुटखा असा एकूण सहा लाखाचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांचे निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यात अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबविण्यात येत आहे. मोहिमेअंतर्गत दिनांक नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी गुप्त माहितीद्वारे पोलीस स्टेशन एमआयडीसी हद्दीत बी के चौक अकोला अकोला येथे सुरू असलेल्या तिथली भौरा या प्रकारच्या अवैध जुगारावर अचानक छापा टाकला. कारवाई दरम्यान एकूण आठ जुगारी इसमांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींची नावे खालीलप्रमाणे: नागेश खेडारे, आकाश भाटकर व इतर सहा साथीदार. छाप्यातील जप्त मुद्देमाल: नगदी रोख रक्कम आठ हजार सहाशे ऐंशी, जुगार साहित्य, विविध कंपन्यांचे पाच मोबाईल फोन, किंमत अंदाजे पन्नास हजार, एकूण जप्त मुद्देमाल अठ्ठावन्न हजार सहाशे ऐंशी. शिवाय स्वतंत्र तपासणी दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त झाल्याची नोंद आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशन एमआयडीसी अकोला येथे संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. शार्ली स्टेडियम कॉम्प्लेक्स मधील दुकान क्रमांक सव्वीस ए वन अंडा सेंटरमध्ये आरोपी नामे मोहम्मद रियाज मोहम्मद फारूक व एकोणतीस वर्ष, राहणार अनंतनगर, बाळापूर नाका, अकोला यांच्यावर पंचासमक्ष रेड केले असता त्याचे कब्जात वाह पान मसाला शंभर पॉकेट, किंमत बारा हजार रुपये, दोन चेविंग टोबेमच्या शंभर पॉकेट, किंमत एक हजार पाचशे रुपये, तीन काळी बहार पान मसालाचे एकूण एकशे एकवीस पॉकेट, किंमत चौदा हजार पाचशे वीस रुपये, चार बी एच आर खानदानी तंबाखूचे एकूण एकशे एकवीस पॉकेट, किंमत तीन हजार सहाशे तीस रुपये असा एकूण एकतीस हजार सहाशे पन्नास रुपयाचा शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला गुटखा अवैधरित्या जवळ बाळगून मिळून आल्याने नमूद मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन रामदास पेठ येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी फिर्यादी एस सी प्रफुल पवार हे हारीनाका परिसरात पेट्रोलिंग करीत असताना वन विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून माहिती मिळाली की बंदी असलेला गुटखा आणि सुगंधित तंबाखू एका पिकअप वाहनातून विक्रीसाठी आणला जात आहे. त्यानंतर पोलिसांनी वन विभागाच्या स्टॉपसह हरिनाका येथे नाकाबंदी उभारली. काही वेळातच Mahindra Bolero pickup M H शून्य चार जी एफ एकावन्न तीस वाहन दिसताच त्याला थांबवून तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित पान मसाला व तंबाखू आढळून आला. वाहनासह सर्व मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आले. त्यामध्ये सागर दोन हजार पान मसाला अठरा पॉकेटे, किंमत अठ्ठावीस हजार दोनशे साठ, सागर पान मसाला सत्तावीस पॉकेटे, किंमत तेवीस हजार सहाशे पंचेचाळीस, विमल पान मसाला आठ पॉकेटे, किंमत एक एक हजार चारशे शहाण्णव, एक पॉकेट किंमत छत्तीस हजार तीनशे छ त्रेसष्ट एस आर, एक तैबालू, चोवीस पॉकिटे, किंमत तीनशे छत्तीस, वाहन महिंद्रा बोलेरो पिकअप, किंमत पाच लाख, एकूण जज माध्यमाची किंमत पंधरा लाख चौदा हजार शंभर. आरोपी नामे लक्ष्मण बाबूलाल जामुनकर, वय तीस वर्ष, राहणार पिंपरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला याला हिवरखेड येथे गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली आहे. अकोला पोलिसांचे आवाहन, जिल्ह्यातील कोणत्याही अवैध धंद्याची माहिती नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवावी. नागरिकांच्या गोपनीयतेचे पूर्ण संरक्षण केले जाईल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.